विश्व 24 न्यूज हर पल आपके साथ पार्लियामेंट में हुआ अगर आप देखिए तो राहुल गांधी जी के ऊपर कोई चल के आया धक्का करने की कोशिश की लेकिन ये सारे डाइवर्सिटी टैक्टिक्स है बात यही है कि इंडिया अलायंस के जो संसद है वो सारे के सारे संसद इसी बात पे आंदोलन कर रहे थे कि जो अपमान गृह मंत्री ने महामानव डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का किया है देश का किया है संविधान का किया है उसके खिलाफ हमारा ये प्रदर्शन जारी रहेगा मला वाटतं एक आहे की असं चांगले जगत राहणं चांगलं आहे म्हणजे आता असं वाटायला लागलं ना की सगळेच महाराष्ट्रातले विषय संपलेत आणि पाच वर्ष पुढची काही बघायलाच गरज नाही एकदम बिलकुल संपलेत पण सत्य परिस्थिती बाहेर आहे हाऊसमध्ये आम्ही पण बसून चांगलं ऐकत होतो कथन चांगलं झालं पण सत्य परिस्थिती त्याच्या त्यांच्या बोलण्याच्या पलीकडे एक निश्चित आहे की त्यांनी जे शेवटाला सांगितलं की विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष असो महाराष्ट्राची सेवा करताना दोन्हीकडून चांगल्या गोष्टी चांगल्या सूचना जर होत असतील तर दोघांनी ते ऐकून घ्यावं मी आता उत्तर दिलं की गृहमंत्री कोण आहेत हे सगळं परवानगी मिळू शकते का एक एक बघा दुरावा नसायला पाहिजे ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत जरी आम्हाला अर्थात अजूनही या निवडणुकीवर विश्वास किंवा हे मॅन्डेट जे मिळालं त्याच्यावर प्रश्नचिन्ह असेल ठीक आहे हा एक वेगळा विषय झाला पण सत्य परिस्थिती आता अशी आहे की निवडणूक आयोगाने असेल ह्याने आता सत्ताधारी पक्षात बसवलेलं आहे आम्हाला विरोधी पक्षात बसवलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते नुसते एका पक्षाचे नाही आहेत त्याच्यात विरोधी पक्षाचे देखील अनेक विषय येतात माझ्या मतदारसंघातले असतील कोणाच्या अजून मतदारसंघातले असतील आमच्या मतदारसंघातले विषय सोडवणं ही तेवढीच जबाबदारी त्यांची आहे जेवढी त्यांची जबाबदारी त्यांच्या पक्षातल्या लोकांची आहे आणि हे सगळं होत असताना आम्हाला देखील जनतेने दे निवडून दिलेलं आहे अनेक लोकांनी मतदान केलेलं आहे सोबत केलं असेल विरोधात केलं असेल पण जनतेचे विषय सोडत असताना सरकारने कुठेही त्यांची जी शपथ आहे ना की भेदभाव न करता न्याय केला जाईल मला वाटतं त्या शपथीला जागणं गरजेचं आहे आणि तीच शपथ सांगते की सगळ्या बाजूच्या पक्षाच्या आमदारांना मदत पूर्णपणे करणं ही त्यांची जबाबदारी ती पार पाडली पाहिजे त्याच नात्याने आम्ही जातो त्यांच्याकडे थोडी माहिती याच्यावर मी बोलेन पुढे मला आपण माहिती द्या मी हा विषय घेईन बघा हेच मी सांगतोय सिडिशनचा सा कायदा कसा कसा कुठे कुठे वापरतात बघा हीच मानसिकता ब्रिटिशर्सची होती हीच मानसिकता यांची आहे ईव्हीएम किंवा निवडणूक आयोगाच्या विरोधात बोलणं म्हणजे देशाच्या विरोधात बोलणं नाही भाजपच्या विरोधात बोलणं म्हणजे देशाच्या विरोधात बोलणं नाही भाजप म्हणजे देश नाही निवडणूक आयोग म्हणजे देश नाही निवडणूक आयोगाने जर काही चुकीचं केलं असेल कुठेही अनियमित असेल भ्रष्ट कारभार असेल चुकीचा कारभार असेल तर आम्हाला अधिकार आहे तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे की तो विषय तुम्ही उचलून धराची राहत अच्छा मला तुम्ही एक सांगा जर असं खरं असेल आणि खरं नसायला पाहिजे पण असेल तर मला सांगा बॉर्डरची देखरेख कोण करतो या सरकारची जबाबदारी आहे की केंद्र सरकारची जबाबदारी आहे म्हणजे तुम्ही विचार करा बांगलादेशमधून इथपर्यंत यायला बांगलादेशी घुसपेटेना किती राज्य पार करायला लागतं आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा ते इथे येतात इकडे काही इंटेलिजन्स वगैरे नाही आहे अडीच वर्षात कोणाचं सरकार होतं त्याच्या आधी कोणाचं सरकार होतं पाच वर्ष आमची अडीच वर्ष कोविडच्या काळात लॉकडाऊनच होता, होता, होता जिल्हा बंदीच होती पण महत्वाची गोष्ट म्हणजे ही आहे की इथे जर येऊन राहत असतील तर तुमचं म्हणणं हे आहे का की केंद्र सरकार फेलियर आहे हे तुम्ही म्हणत असाल तर मान्य आहे तुम्ही बघा मग कोण कोण आहे आणि ते ओळखा आणि परत पाठवा ना पण एका बाजूला तुम्ही सांगता इथे घुसलेले आहेत बांगलादेशी दुसऱ्या बाजूला बांगलादेशमध्ये हिंदूंवर जो अत्याचार चाललाय तो तुम्ही रोखू शकत नाही आणि तिसऱ्या बाजूला जेव्हा तुम्ही दिल्लीमध्ये असेल किंवा महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या आधी ते काही रोहिंग्याबद्दल बोलता ते रोहिंग्या यायला तुम्ही हरदीप सिंग पुरींचाच स्टेटमेंट बघा ना ट्विटरवर त्या दिवशी केजरीवाल साहेबांनी दाखवलेला आहे की हरदीप सिंग पुरी साहेबांनीच रोहिंग्याच्या कॉलन्या दिल्लीत बसवलेल्या आहेत हे अधिकृतरित्या केंद्र सरकारने सांगितलेलं आहे ह्याच्यावर केंद्र सरकारने उत्तर पाहिलं त्या माझ्या शिकवण्याच्या आधी सरकारमधले लोक अनेक लोक असे आहेत जे आंबेडकर प्रेमी आहेत कारण काय ते इतर पक्षांमधून भाजपमध्ये गेलेत अनेक लोक मूळ भाजपचे नाही आहेत त्यांची विचारधारा मूळ भाजपची नाहीये अनेक त्यांचे मित्र पक्ष आहेत आता मला तुम्ही सांगा आठवले साहेब काय बोललेत का असून त्यांना प्रश्न विचारला गेलाय का, विचार का। नितीश कुमारजींची काय भूमिका असेल चंद्रबाबूजींची काय भूमिका असेल दादांची काय भूमिका असेल गद्दार यांची तर सोडत आहे काय कुठेही काही भूमिका घेतात पण चिराग पासवानची काय भूमिका असेल ह्या सगळ्या लोकांची भूमिका जर कळली आम्हाला तरी चांगलं होईल कारण काय झालेलं आहे ज्या महामानवानी आपल्याला सर्वांना अधिकार दिला या संसदेत यायला या विधानभवनात यायला या सदनात यायला त्याच सदनामध्ये अनेक आंबेडकर प्रेमी जनता म्हणजे देशप्रेमी जनता म्हणजे संविधानप्रेमी जनता आहे त्यांचा अपमान देखील परवा झालेला आहे खाती वाटप कुठं झालंय खाती वाटप काय झालं मेजॉरिटी मिळाली आहे मिळवलेली आहे ठीक आहे ते वेगळं आहे खाती वाटप सोडा अनेक लोक दिसतच आहेत मंत्रीपद न मिळाल्यामुळे काही मंत्री मंधरी मंधरी ते बिचारी येऊन बसतात पण काय उत्तर द्यायचं हे कळत नाही बरं महत्वाचा विषय हा आहे तुम्ही लक्षात घ्या मला वाटत नाही कधी असं इतिहासात झालं असेल की पक्षांना पण माहीत नाही त्यांच्याकडे कुठचं खातं आमच्याकडे जेव्हा सहा मंत्री आमच्या मंत्रिमंडळात होते तेव्हा पक्षानं त्यांची त्यांची खाती दिली होती आणि तेथे मंत्री बघत होते दोन दोन मंत्री होते प्रत्येक पक्षातून आता मंत्र्यांचं एक्सपेन्शन झालंय अनेक लोक नाराज आहेत वगैरे ते सगळं वेगळं पण प्रश्न असा पडतो ना की एवढं अधिवेशन चालू असताना आमच्या मतदारसंघातले नागरिक आम्हाला विचारतात तुम्ही नागपूर मध्ये आहात आमचा प्रश्न उपस्थित केला का आणि आम्हाला देखील हा प्रश्न पडलाय की आम्ही जर प्रश्न उपस्थित केला तर ते लिहायचं कोणाला प्रश्न विचारायचा कोणाला कारण आज खाती वाटप नाही झालंय मंत्र्यांना जबाबदाऱ्या नाही आहेत बिन मंत्री मजा मारत आहेत बंगले मिळाले गाडी मिळाले कुछ मिळा जिम्मेदारी किसके पास आहे नाही नशीब अर्बन नक्सल नाही बोलत अजून नाही तर बोलून मोकळे होतात <laughs> काय आंदोलन केलं त्यांनी काय आंदोलन केलं ठीक <laughs> आहे ना पण त्यांचं परवाचं गृहमंत्री महोदय जे बोलले त्याच्यावर उत्तर काय ते माझ्यासोबत येऊन बोलावं ना मी त्यांचं स्वागत करतो इथे येऊन बोलावं त्यांनी प्रश्न विचाराव त्यांना भीती वाटत असेल ना आमच्या बाजूला येऊन उभं राहावं ते, ते बारा सेकंद गृहमंत्री बोललेत की नाही बोलले एवढ सांगा बोललेत ना।, ना एका वाक्य ते येऊच नाही गोड गोड बोलले आज मला वाटलंय की देशात आपण जगात पुढे सर्वोत्तम राज्य सत्य परिस्थिती सदनाच्या बाहेर आहे सत्य परिस्थिती इथे आहे आणि ती परिस्थिती मला वाटतं आपल्या सर्वांना माहिती आहे आणि म्हणून आमचा जो प्रश्नचिन्ह अजूनही मॅन्डेटवर तो आहे ठीक आहे मी तुम्हाला एकच सांगतो शेवट्याला जे बोलले आहेत जे मगाशी पण बोललो त्यांनी सांगितलं ते सत्तेत आहेत आम्ही विरोधात आहोत मान्य जे काही आत्ता त्यांना संख्या मिळाली मान्य संख्येचं बळ असेल जे काही असेल मान्य पण ह्या राज्यासाठी आम्ही वीस लोक असू दोन लोक असू सु, आमच्या सूचना ज्या काही असतील कन्स्ट्रक्टिव्ह सूचना ज्या असतील त्या ते जर त्यांनी ऐकल्या तर राज्य चांगलं चालू शकेल त्यांच्याकडून सूचना असतील आमच्याकडून सूचना असतील हे ऐकणं गरजेचं सरकार कोणाचे राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा